नमस्कार मित्रांनो, माघी गणेशोत्सव का साजरा करतात जाणून घ्या महत्त्व आणि यंदाची तिथी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी श्री गणेशांची मनोभावे पूजा आराधना केली जाते. यंदा गुरुवारी 22 जानेवारीला माघी गणेश जयंती साजरी केली जाईल. असे म्हणतात की जो व्यक्ती या दिवशी श्री गणेशांची मनोभावे पूजा करतो त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीप्रमाणेच माघी गणेश जयंतीलाही महत्त्व प्राप्त आहे. हिंदू ग्रंथांनुसार श्री गणेशांनी 3 अवतार घेतले होते. त्यांनी घेतलेल्या या तिन्ही अवतारांची उत्पत्ती वेगवेगळी आहे. बाप्पांनी पहिला अवतार वैशाख पौर्णिमेला घेतला होता. या दिवशी विनायक जयंती साजरी केली जाते. तर बाप्पांनी दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला घेतला. या दिवशी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गणेश जयंती साजरी केली जाते. तर बाप्पांनी घेतलेल्या या 3 अवतारांपैकी तिसऱ्या अवताराचा जन्म हा माघ चतुर्थीला झाला. त्यामुळे या दिवशी माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. ही तिथी तिलकुंत चतुर्थी किंवा वरद चतुर्थी या नावानेही ओळखली जाते. गणेश जयंतीचा यंदाचा तिथी आणि मुहूर्त याप्रमाणे. पंचांगानुसार यावर्षी माघ शुक्ल चतुर्थी तिथी 22 जानेवारी गुरुवारी रोजी पहाटे 2:47 सुरू होईल. या तिथीची समाप्ती 23 जानेवारी शुक्रवारी रोजी पहाटे 2:28 होईल. उदय तिथीच्या आधारावर गणेश जयंती 22 जानेवारी गुरुवारी रोजी साजरी केली जाईल. यावर्षी गणेश जयंतीला पूजेचा शुभ मुहूर्त 2 तास 8 मिनिटांचा आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा सकाळी 11:29 सुरू करू शकता. मुहूर्ताची समाप्ती दुपारी 1:37 होईल. माघी गणेश जयंतीची पूजा विधी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. शक्य असल्यास स्नान करण्यापूर्वी पाण्यात थोडे तीळ घाला. त्यानंतर उपवास करा. पूजास्थळी लाल किंवा पिवळा कापड पसरावे आणि गणपतींची मूर्ती स्थापित करावी. बाप्पांना हळद, कुंकू, लाल चंदन, अक्षता, दुर्वा, फले, फुले अर्पण करा. धूप दिवा लावून आरती करा. तसेच भाद्रपदात उकडीचे मोदक गणपतींना अर्पण केले जातात, तर माघी गणेश जयंतीला तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून दाखवले जातात. त्यामुळे बाप्पांना तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचे पठण केल्याने किंवा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप केल्याने करिअर आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे.
श्री गणेशाची पूजा करण्याचे महत्त्व. अग्निपुराणात या दिवसाबद्दल उल्लेख आहे की जो कोणी या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. गणेश जयंतीचे व्रत आणि पूजा केल्याने संकटांचा नाश होतो. यासोबतच या दिवशी व्रत आणि उपवास केल्याने व्यक्तीचे मानसिक विकार दूर होऊन सर्व समस्या दूर होतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.